विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे तसेच
आमदार कुणावार यांच्या पुढाकाराने नांदगाव शाळा झाली डिजिटल. PM Shri उच्च प्राथमिक शाळा नांदगाव येथे डिजिटल शिक्षण साहित्यांचे लोकार्पण. PM Shri योजनेअंतर्गत नांदगाव येथील उच्च प्राथमिक शाळेत डिजिटल शैक्षणिक साहित्यांचा लोकार्पण सोहळा आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते संपन्न झाला. Smart TV, projector, e library, खगोलशास्त्र प्रयोगशाळा, संगणक कक्ष, रोबोटिक्स लॅब तसेच डिजिटल कंटेंट्सचा समावेश असलेल्या आधुनिक साधनांचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक प्रभावी शिक्षण घेता येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार समीर कुणावार होते. प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर सावसाकडे, गट शिक्षणाधिकारी अरविंद राठोड, ग्रामपंचायत प्रशासक दीपक चौधरी, शाळा समिती अध्यक्ष पूनम क्षीरसागर, उपाध्यक्ष सोनू मडावी, मुख्याध्यापिका सीमा बेले यांची उपस्थिती होती. शाळेचा हा आधुनिक पायाभूत बदल विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्वाची पायरी ठरणार असल्याचे आमदार समीर कुणावार यांनी बोलताना व्यक्त केले.
आज नांदगाव बोरगाव ही हिंगणघाटला लागून असलेली शाळा आहे जिल्हा परिषदची आणि या जिल्हा परिषदच्या शाळेला आज या ठिकाणी तीन प्रकारच्या लॅब मिळालेल्या आहे. रोबोटिक लॅब आहे, कॉम्प्युटर लॅब आहे आणि ॲस्ट्रॉनॉमर लॅब, अशा तीन लॅब या शाळेला मिळालेल्या आहे आणि त्याचा लोकार्पण या ठिकाणी होतं. ह्या पंचायत समिती हिंगणघाटमध्ये 140 शाळा आहे. 140 शाळेमध्ये ही नांदगाव बोरगावची शाळेची पटसंख्या ही सर्वात जास्त आहे. 250 पटसंख्या या शाळेची आहे आणि म्हणून आज हा कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये पालकवर्ग उपस्थित होते आणि या शाळेतले विद्यार्थी आणि शिक्षक हे खरंच म्हणजे शिक्षकांच्या मेहनतीमुळे शाळा पुढे आली असं म्हणायला हरकत नाही. आणि या शाळेलासुद्धा मी दत्तक शाळा म्हणून घेतलेलं आहे. स्वतः आमदार निधीमधून मी 10 लाख रुपयाचा निधी मी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी हा डिजिटल व्हावा, त्याला चांगलं शिक्षण मिळावं, तोही कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये कमी नसावा, तोही पुढे असला पाहिजे, तो स्मार्ट झाला पाहिजे, तो डिजिटल झाला पाहिजे, हा उद्देश शासनाचाही आहे. आणि मी सुद्धा आमदार म्हणून या जवळपास 10 ते 11 शाळा या मतदारसंघातल्या हिंगणघाट आणि समुद्रपूरच्या यांना मी मदत करत असतो. त्यांना आमदार निधीमधून साहित्य देतो. त्यांना स्मार्ट बोर्ड असेल, टॅब असेल, कॉम्प्युटर असेल, जे काही शाळेला गोष्टी उपलब्ध पाहिजे त्या मी त्यांना माझ्या आमदार निधीमधून देत आहो. आणि शाळांशाळामध्ये एक प्रकारची कॉम्पिटिशन आहे आणि शाळेमध्ये सर्व आता शिक्षक, मुख्याध्यापक पूर्ण प्रयत्न करत आहेत प्रत्येकाच्या आपली शाळा ही पुढे गेली पाहिजे. शाळा पुढे जाणे म्हणजे विद्यार्थी पुढे जाणे आणि विद्यार्थी हा शेतकरी आणि शेतमजुरांचा मुलगा या ठिकाणी आहे. म्हणून ह्या शाळा आमच्यासाठी महत्त्वाच्या आहे, त्या पुढे गेल्या पाहिजे प्रयत्न करतो आहे. आज या शाळेमध्ये अतिशय आनंद झाला. अतिशय आधुनिक असे या ठिकाणी तिन्ही लॅबचं उद्घाटन या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे.